सोलापूर जिल्हा आदिवासी कोळी समाजाच्या वतीने व श्री शरद कोळी यांच्या धाडस सामाजिक संस्थेच्या सक्रिय पाठिंबा घेऊन श्रीयुत प्राध्यापक बाळवंतराव सर, दत्तात्रय सुरवसे, अभिमान घंटे, बी महाशप्पा कोळी व सुरेश खाडाखडे या समाज बांधवांनी आपल्या जीवावर उदार होऊन समाजाच्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी अन्नाचा एक कणही न घेता नऊ दिवस आमरण उपोषण केले. या सर्व समाज बांधवांचे शारीरिक क्षमता अतिशय क्षीण होत चाललेली होती. अशा परिस्थितीत आज माननीय श्री चंद्रकांत दादा पाटील, पालकमंत्री सोलापूर यांनी उपोषण स्थळी सक्षम भेट देऊन तीन दिवसात माननीय मुख्यमंत्री महोदयांची भेट घेऊन समाज बांधवांचे बैठक लावतो, राज्य शासन स्तरावरील प्रश्न सोडवितो, असे आश्वासन देऊन उपोषण स्थगित करण्याबाबत विनंती केल्याने आज सायंकाळी उपोषण.
निवेदन मला मिळालं आहे. मी आणखीन शॉर्ट निवेदन मुख्यमंत्र्यांच्या नावाने मागितले, तर उद्या मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री सहजपणे भेटतील, कॅबिनेट आहे. रात्री गाडीवर जाईपर्यंत निवेदन नवीन देतील, त्याप्रमाणे मी बोलतो. कारण महाराष्ट्र शासनाने एखादी गाईडलाईन काढल्याशिवाय तिथले कलेक्टर असं धाडस करणार नाही. ते इंडिव्हिज्युअल सर्टिफिकेट द्यायला तयार आहे. समूह म्हणून नाही, ठीक आहे, नाही नाही ठीक आहे, नाही. समूह म्हणून जर हवे असतील तर याला राज्याचा जी आर लागेल. म्हणून मग आज जर ठरलं असं की मुख्यमंत्र्यांच्या नावाने जे दिलेलं पत्र आहे तेच दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या नावाने द्यायचं. म्हणजे मग आयदर मुंबईत बैठकीला बोलवतील किंवा मुंबईत न बैठकीला बोलवता योग्य आहे म्हणून निर्णय करतील. ओके, तर तुम्ही आज उपोषण सोडा आणि सरकार कोणावरही अन्याय करत नाही. एक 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 विषय संपवत चाललाय, तुम्ही काळजी करा. हो.